नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय आता जांभूळवाडीकडे. हा जो तुम्हाला डाव्या हाताचा ब्रिज दिसतोय तो आलेला आहे तिकडून शिवापूरवरून आणि तो कात्रज बोगदा आता जो नवीन झाला आहे आणि तो त्याच्या बाजूचा ब्रिज आणि त्या ब्रिज खालचा हा ब्रिजच्या बाजूचा हा रस्ता आहे. या रस्त्याने आपण जांभूळवाडी गावाकडे जातो. मित्रांनो बघा, समोर अशी सुंदर डोंगर रांग आहे, त्याला हत्ती डोंगराची रांग असं म्हणतात. हा रस्ता वाहतुकीचा रस्ता आहे, कंटिन्यू इकडून गाड्या जात असतात, पण हा खराब रस्ता झालेला आहे. हायवा मोठमोठाले ट्रक इकडून जात असतात कंटिन्यू. ते बघा समोर अशी सुंदरशी डोंगरांची रांग, याच्या बाजूनी बाजूलाच हा कात्रजचा नवीन बोगदा झालेला आहे जो डायरेक्ट शिवापूरकडे निघतो. हा आहे त्याला जोडणारा ब्रिज. मित्रांनो, हा ब्रिज जो दिसतोय हा दोन हजार चार साली बांधण्यात आला आहे. त्यानंतर इकडची काही गावं लक्षात आली, तोपर्यंत पुण्यात राहून सुद्धा लोकांना माहीत नव्हतं जांभूळवाडी कुठे आहे, कोळेवाडी कुठे आहे. या ब्रिजवरून लक्षात कंटिन्यू या ब्रिज करून वाढ आता डेव्हलपमेंटची बरीचशी कामं चालू आहे तिकडं. हा आता वाटपे ब्रिज, क्या बात है, काय नजराणा आहे मित्रांनो. हा पाहता सुंदर ब्रिज. येस, कंटिन्यू तुम्हाला या रस्त्याला वाहतूक दिसेल. ट्रक मोठमोठाले, हायवा, टेम्पो, कारण का ब्रिजच्या त्या बाजूची जागा जी आहे ती डोंगरांची जागा अजून डेव्हलप व्हायची आहे. अजून एक पाच दहा वर्ष तिकडे निसर्ग राहील सुंदर, छान प्रकारे डेव्हलप होईल एवढीच इच्छा आहे. मित्रांनो, हा तो ब्रिज आणि ब्रिजच्या या बाजूला आहे हा जांभूळवाडीचं तळं, Jambhulwadi Lake. साधारण एकाहत्तरच्या पिरियडमध्ये ह्या तळ्याची निर्मिती झाली. दोन हजार सालापर्यंत इकडं काहीही नव्हतं. आता बघा केवढी मानवी वस्ती झाली, बिल्डिंग हे आणि किती वस्ती झाली. सुंदर असं तळं. या तळ्याच्या बाजूला काही रिसॉर्ट्स वगैरे आहेत. वाह, काय मस्त. चलो मिलते हैं. काय लोकेशन आहे यार, मस्त. बाय बाय, टाटा, फिर मिलेंगे.